साहेब नमस्ते. आता वीस तारखेचा मतदान झालेलं आहे.
जय महाराष्ट्र.
आता उद्या निकालची प्रोसेस स्टार्ट होणार आहे आणि उद्या निकालमध्ये काय तुम्हाला काय वाटते की कोणता उमेदवार आमदार आपला जुन्नर तालुक्याचा आमदार होणार आहे?
या ठिकाणी जे वीस तारखेला मतदान झालं तर तालुक्यामध्ये अत्यंत उत्स्फूर्तपणे आघाडीचे कार्यकर्ते काम करत होते आणि आघाडीचे आमचे उमेदवार जे आहेत सत्यशील दादा शेरकर हे एक चांगल्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास आम्हाला सर्व सगळीकडे कार्यकर्त्यांना दिसला आणि मतदारांनी जे मतदान केलं त्यावेळेस आम्ही मतदारांच्या सर्वांचे चेहरे जाता येताना जेव्हा पाहिले तर त्याच्यावरून एक आपल्याला अंदाज येतो का आपल्या समोरून येऊन गेलेला मतदार हा आपल्याकडं पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं का हा आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. ज्या पद्धतीने आघाडीच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी पवार साहेबांची सभा असेल, सुप्रियाताईची सभा असेल, त्याच्यानंतर शेवटची सांगता सभा डॉक्टर AMOL KOLHE खासदार यांच्याही असेल, त्यावेळेस माजी मंत्री महसूल मंत्री बाळासाहेब थोरात हे उपस्थित होते आणि त्यावेळीची जी सभा पाहिली तर ह्या दोन्ही तिन्ही सभा ह्या तालुक्यामध्ये इथून मागच्या सगळ्या ह्याच्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक सभा झाल्याचं हे निदर्शनास आलं. याचाच अर्थ असा आहे का अत्यंत चांगल्या पद्धतीने मतदार उत्स्फूर्तपणे सभेला पण आले आणि मतदानही केलं. त्यामुळं कोणत्या ज्योतिषाची गरज नाही का सत्यशील दादा हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील आणि विधानसभेत जातील.
साहेब, दुसरा प्रश्न असा आहे, तुम्ही पाहिलं असन एक सभामध्ये निलेश लंके आणि रोहित पवार यांनी सांगितलं होतं का आपण डिंबा धरण आणि माणिकडोह धरणमधून बोगदा करून पाणी जुन्नरकडून दुसरीकडे वळवणार आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
तो विषय असा आहे का डिंब धरण हा मोठ्या कॅप्चर क्षेत्रामध्ये आहे. त्या ठिकाणी पाण्याची जी कॅप्चर क्षमता आहे सगळीकडे येणारी खूप मोठी आहे आणि धरण भरल्यानंतर जे एक्सेस पाणी खाली जातं, हे एक्सेस पाणी खाली जे जातं ती पाणी सायपन पद्धतीने बोगदा मार्गे टनेलच्या माध्यमातून हे माणिकडोह धरणाकडे आणायचं आहे, जेणेकरून ते पाण्याचा साठा माणिकडोह धरणात झाल्यामुळे माणिकडोह धरणाची कॅपॅसिटी जी आहे ती जवळपास तेवीस किलोमीटर बॅकवॉटर आहे आणि मोठं धरण आहे. पाऊस कमी झाला तर ते धरण साधारण साठ टक्के, पासष्ट टक्के, सत्तर टक्के एवढंच भरतं. जर उद्याला ते एक्सेस पाणी इकडं आलं आणि शंभर टक्के माणिकडोह डॅम जर भरून राहिला तर त्याचा उपयोग इथून तर या धरणाचं पाणी कर्नाटकपर्यंत जातं आणि मग सगळ्या खालच्या शेतकऱ्यांना त्याचा उपयोग होईल. या दृष्टिकोनातून नामदार वल्लभशेठ बेनके तत्कालीन आमदार यांनी हा प्रोजेक्ट मेरी संस्थेमधनं त्यांच्या काळामध्ये कृष्णा खोरे मंडळ महामंडळाचे उपाध्यक्ष असताना ते प्रकरण संपूर्ण हलवलं. त्याला मंत्रिमंडळामध्ये अजितदादांनी त्यावेळीस मंजुरी दिली होती, परंतु जुन्नर तालुक्यातल्या पलीकडच्या आंबेगाव तालुक्यातले नेते मंडळींनी हा प्रोजेक्ट अडवून ठेवलेला आहे की जेणेकरून ते पाणी इकडं येऊ नये आणि त्याचं बेनिफिट जुन्नर तालुक्याच्या लोकांना मिळालं तर इथल्या आमदाराला ते क्रेडिट जातं, या भावनेतून त्यांनी तो टनेल थांबवून ठेवलेला आहे. आणि राहता राहिला प्रश्न खाली रोहितदादा पवार यांनी जे काही स्टेटमेंट केलेलं असेल तर एकदा माणिकडोह धरण भरून राहिलं आणि ते पाणी खाली गेलं तर त्याचा वापर सगळ्यांना होऊ शकतो ना. मग त्याच्यामध्ये जुन्नर तालुक्याला सुद्धा पंच्याहत्तर टक्के तालुक्याला त्या पाण्याचा उपयोग भविष्यामध्ये होणारच आहे. त्यामुळं त्यांनी जे काही सांगितलं ते सर्व शेतकऱ्यांच्या हितातच सांगितलेलं आहे.
साहेब, आता तिसरा प्रश्न असा आहे की तुम्ही पाहिलं, जेव्हा पण शेतकरी कांदा पिकवतो आणि मार्केटमध्ये आणतो, जेव्हा पण कांद्याला भाव भेटण्याचा टायमिंग असते तेव्हा तेव्हा ही आत्ताची चालू सरकार आहे ते नेहमी निर्यात बंदी लावून शेतकऱ्याला अजून संताप करून टाकतात आणि शेतकऱ्यांबरोबर हे अन्याय का होते नेहमी?
त्याचं कारण असं आहे की गेल्या दहा वर्षामध्ये सातत्याने शेतकरी विरोधी धोरणं घेण्याचं काम जे चाललेलं आहे त्याचं एकमेव कारण आहे का भाजपाला शहरातल्या खासदारांशी, शहरातल्या आमदारांशी संख्येची गरज दिसते, ग्रामीण भागातल्या आमदार खासदारांची त्यांना गरज दिसत नाही. आणि म्हणून सातत्याने निवडणूक आली का शहरातल्या लोकांना कांदा थोडासा महाग झाला तर त्या लोकांना यांचे निगेटिव्ह द्या गेलं जातं, याचे अनुभव यांना याच्या मागं आलेले आहे. म्हणून ते शहरातल्या खाणाऱ्यांचा विचार करतात पण ग्रामीण भागातल्या पिकवणाऱ्यांचा विचार कधी ते करत नाही. आज या ठिकाणी शेतकऱ्यांची अशी परिस्थिती आहे की कांदा पिकवताना त्याला जो उत्पादनाचा खर्च होतो त्याचे डबल भाव देऊ, टिबल भाव देऊ, हे केलं दहा वर्ष हे भाजप सरकार नुसतं बोलतंय, परंतु कुठेही शेतकऱ्याच्या मालाला दुगणा भाव मिळाला नाही. उलट बाजार भाव जर वाढले, कांदा शॉर्ट पडला आणि बाजार भाव वाढले, टोमॅटोचे बाजार भाव वाढले तर लगेच शेतकरी दोन रुपये मिळवायला लागला तर यांच्या सरकारच्या पोटात दुखतं आणि शहरातल्या लोकांची सहानुभूती मिळवण्यासाठी हे बाजार डाऊन करायला बघतात आणि मग त्यावेळीस हे कांदा निर्यात बंदी तर करतात करतात परंतु आयातसुद्धा करतात. मग लगे अफगाणचा कांदा, पाकिस्तानचा कांदा, हा कांदा आणला जातो आणि इथल्या कांद्याचे भाव डाऊन केले जातात. हे या सरकारचं गेल्या दहा वर्षामध्ये अनेक वेळा पाहिलेलं आहे. आणि म्हणून ग्रामीण भागातला शेतकरी संतप्त यांच्या विरोधात सगळे संतप्त होतो. परंतु भविष्यामध्ये आदरणीय पवारसाहेब असतील, उद्धवसाहेब असतील, यांच्या नेतृत्वाचं सरकार महाराष्ट्रामध्ये बसणार ह्याच्यात कुठली तीळ मात्र शंका नाही. आणि ते बसल्यानंतर हे दोन्ही नेते निश्चितपणे ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याचा विचार करणारे ते व्यक्तिमत्व आहेत, त्यांच्याकडे दूरदृष्टी आहे आणि म्हणून भविष्यामध्ये हा बदल निश्चित होईल.
साहेब, एक शेवटचा प्रश्न, तुमचं सरकार आल्यानंतर तुमची सगळ्यात पहिली भूमिका काय असणार आहे?
सर्वात अगोदर तर शेतकऱ्याबद्दल ज्या ज्या गोष्टी करणं गरजेचं आहे, जे ह्या सरकारने आत्तापर्यंत दाबून ठेवलेल्या आहेत, ह्या शेतकऱ्यांसाठी आमचं सरकार निश्चितपणे उपयोगी पडणारी सगळी कामं हातामध्ये घेईल. मग त्याच्यामध्ये जी एस टी सारखा प्रश्न आहे. शेतकऱ्याला ट्रॅक्टर घ्यायचा ठरला तर त्याला अठ्ठावीस टक्के जी एस टी द्यावा लागतो आणि हे म्हणतात शेतकऱ्यासाठी आम्ही काम करतो. आणि मग तो ट्रॅक्टरवरती तो जी एस टी कमी करा ना, शेतीसाठी वापरणारे अवजारे याच्यावरती जी एस टी कमी करा ना. दुधाचा भाव आज काय आहे, दुधाची परिस्थिती लाख लाख सव्वा सव्वा लाख रुपयाच्या गाई म्हशी घ्याव्या लागतात आणि त्याच्या दुधाला भावाला तीस रुपये आणि अठ्ठावीस रुपये आणि बत्तीस रुपयाचा भाव मिळतो, जेणेकरून त्याला त्याचं व्याजसुद्धा त्या म्हशींच्या गाईंच्या व्याजाने जे पैसे बँकेतून लोन घेऊन ते कर्ज घेऊन जे जनावरं घेतलेली आहे त्यांना जे खाद्य द्यायचे, खुराक द्यायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा खर्च पाहता त्या शेतकऱ्याला त्या दुधामध्ये पाच रुपयेसुद्धा शिल्लक राहत नाही, शेणसुद्धा शिल्लक राहत नाही. अशा पद्धतीने हे सरकार शेतकऱ्यांशी वागलेलं आहे. महागाई प्रचंड वाढून टाकली, तेलाचे भाव कुठे गेले, डाळींचे भाव कुठे गेले, सोयाबीन किती डाऊन झाला, कापूस किती डाऊन झाला, या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांच्या मुळावरती यांनी उठवलेल्या आहे. ह्याच्यात सर्वात प्रथम बदल करण्याचा प्रयत्न निश्चितपणे आघाडी सरकार करेल.
ठीक आहे, धन्यवाद साहेब, तुम्ही आपल्या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद.